जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. माझा वाद माझ्या विठ्ठलाशी नाहीये, तर माझा वाद माझ्या विठ्ठलाच्या भोवती कोंडाळ करून बसलेल्या त्या बडव्यांसोबत आहे आणि या बडव्यांमुळेच मला माझ्या विठ्ठलापासून दूर जावं लागतंय, असं म्हणत राजसाहेब ठाकरे यांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली. वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांचं नातं, त्यांचे संबंध हे सर्वश्रुत आहे. त्या दोघांमधलं एकमेकांबद्दल असलेलं प्रेम आणि एकमेकांबद्दल असलेली आत्मीयता ही सुद्धा सर्वश्रुत आहे. शिवसेनेपासून वेगळं झाल्यानंतर देखील राजसाहेब ठाकरे यांनी कधीही वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना दुःख होईल असं कधी केलं नाही. शिवसेना सोडल्यानंतर जे शिवसैनिक पदाधिकारी, आमदार किंवा खासदार हे राजसाहेब ठाकरे यांच्यासोबत जाण्यासाठी तयार होते, तेव्हा राजसाहेबांनी निक्षून सांगितलं की अजिबात माझ्याकडे येऊ नका, मी माझा पक्ष नव्याने बांधेन, मी माझी मोट नव्याने बांधेन, मी माझं जहाज नव्यानं निर्माण करेन आणि मग या राजकारणाच्या समुद्रामध्ये मी स्वतः खलाशी बनवून माझं हे जहाज घेऊन जाईन. आणि त्याचप्रमाणे त्यांनी केलं. पुढच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आश्चर्यकारकरित्या राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे 13 पेक्षा जास्त खासदार 13 पेक्षा जास्त आमदार निवडून आले. Pune महानगरपालिका असो, nasik महानगरपालिका असो, इथल्या मतदारांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला भरभरून प्रतिसाद दिला. पण नंतर अचानक असं काय झालं की महाराष्ट्रातल्या मतदारांनी राजसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे अचानकच पाठ फिरवली. पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या आमदारांमध्ये घसरण झाली, त्यांच्या नगरसेवकांमध्ये घसरण झाली, पदाधिकाऱ्यांमध्ये घसरण व्हायला सुरुवात झाली. अनेक पदाधिकारी परत शिवसेनेमध्ये प्रवेश करते झाले, काही जण भाजपमध्ये गेले. प्रवीण दरेकर हे त्यातलेच. प्रवीण दरेकर अगोदर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राजसाहेब ठाकरे यांच्यासोबत होते आणि आज ते भारतीय जनता पक्षासोबत आहे. असे अनेक नेते आहेत जे राजसाहेब ठाकरे यांची साथ सोडून इतर पक्षांमध्ये गेले. मात्र राजसाहेब ठाकरे यांनी कधीही या सोडून जाणाऱ्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला नाही किंवा त्यांना परत स्वगृही बोलवण्यासाठी काही वेगळे प्रयत्न केले असंही कधीही महाराष्ट्राने किंवा देशाने बघितलेलं नाहीये किंवा राजकारणामध्ये असं काहीही घडलेलं नाही. एकला चलो रे ही raj thackeray यांची पहिल्यापासूनचीच एक स्ट्रॅटेजी आहे आणि तीच स्ट्रॅटेजी ते आजपर्यंत जपत आले.
2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांनी रणशिंग फुंकलेलं होतं. राजसाहेब ठाकरे यांनी मराठी मतदारांना साथ घातलेली होती, हिंदू मतदारांना साथ घातलेली होती. नाही म्हणायला राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये काही जागांवर खरंच खूप सक्षम उमेदवार दिलेले होते, जसे की बाळा नांदगावकर, त्यानंतर अविनाश जाधव, त्यानंतर मनसेचे संदीप देशपांडे आणि स्वतः राजपुत्र अमित ठाकरे. किमान ही 5-7 मंडळी तरी निश्चितच निवडून येतील असा एक अंदाज तेव्हा बांधला जात होता. मात्र झालं प्रत्यक्षात वेगळंच. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणूक 2024 मध्ये भोपळा सुद्धा फोडता आलेला नाही. या गोष्टीला आता 70 दिवस झालेले आहेत. ज्या दिवशी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला त्याच्यानंतर लगेचच राजसाहेब ठाकरे यांची एक प्रतिक्रिया आली होती. त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवर अविश्वसनीय एवढाच एक शब्द लिहिला होता. आणि वेळ आल्यानंतर मी या सगळ्या गोष्टींवर, या पूर्ण प्रकारावर सविस्तर माझं मत मांडेल असं तेव्हा सांगितलेलं होतं. विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला आणि साहजिकच अपेक्षेप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये एक प्रकारची मरगळ आहे. खरं तर तेव्हा MAHA PRAPANCHने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या काही आमदारांना खुलं समर्थन दिलेलं होतं. त्यापैकी एक होते संदीप देशपांडे. संदीप देशपांडे निवडून यावे अशी आमची सुद्धा खूप मनापासून इच्छा होती. त्याचं कारण असं आहे, संदीप देशपांडे हे एक सुशिक्षित व्यक्तिमत्व आहे, सुसंस्कारी व्यक्तिमत्व आहे. या माणसाला सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण आहे. त्याचप्रमाणे अविनाश जाधव आहेत, यांनी सुद्धा निवडून यावं असंही आम्हाला मनापासून वाटत होतं. त्याचं कारण असं आहे की अविनाश जाधव हे सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन खूप आक्रमकपणे नेहमीच लढताना आपण बघितलेले आहे. पण मग अशा परिस्थितीमध्ये सुद्धा का बरं महाराष्ट्रातल्या मतदारांनी पाठ फिरवली आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला का भोपळा सुद्धा फोडता आला नाही? आणि कालच्याच सभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वेसर्वा राजसाहेब ठाकरे यांनी असं का सांगितलं की आपल्याला मतदान तर झालेलं आहे, मात्र ते मतदान आपल्यापर्यंत पोहोचलेलं नाहीये. खरं तर आता या सगळ्या गोष्टींचा पुनर्विचार वेगळ्या पद्धतीनं करण्याची गरज आहे. लोकसभेच्या निवडणुका जेव्हा झाल्या तेव्हाच एक गोष्ट स्पष्ट झालेली होती की महाभकास आघाडी खोटा नरेटिव्ह पसरवत आहे. संविधान बदलाची यांनी जी एक खोटी टूम चालवली होती ही टूम विधानसभेमध्ये चालणार नाही याची या लोकांना पुरती कल्पना होती, कारण विधानसभेचा आणि संविधानाच्या बदलाचा अर्थार्थी काही संबंध नाही आहे. मात्र त्याच वेळी महायुतीकडून एक जोरदार प्रचार करण्यात आला, बटोगे तो कटोगे, एक रहोगे तो सेफ रहोगे. लोकांनी चांगलंच मनावर घेतलं, लोकांना हे लक्षात सुद्धा येऊ लागलं. आणि त्यामध्ये सगळ्यात मोठी गडबड महाविकास आघाडीनं काय करून ठेवली स्वतःसाठीच, म्हणजे हे ज्या फांदीवर बसलेले होते तीच फांदी यांनी शेखचिल्लीसारखी कापायला सुरुवात केली होती. ती म्हणजे मुस्लिमांच्या 17 मागण्यांना यांनी मागणी म्हणजे मुस्लिमांच्या ज्या 17 मागण्या होत्या त्यांना ह्यांनी मान्यता देऊन टाकली की होय, आमचं सरकार जर सत्तेवर आलं तर तुमच्या या सगळ्या 17च्या 17 मागण्या आम्ही मान्य करू. काय होत्या त्या मागण्या? वक्फ बोर्डाला अनिर्बंध अधिकार, मुल्ला मौलवींच्या पगारांमध्ये पगारवाढ, त्यानंतर 2012 पासून दंगलीच्या आणि इतर कृत्यांच्या आरोपांखाली गुन्ह्यांमध्ये तुरुंगवास भोगत असलेले यांचे मुस्लिम समुदायातील जे तरुण आहेत त्यांची निर्दोष मुक्तता करायची, या असल्या मागण्या महाविकास आघाडीने मान्य केलेल्या होत्या. सर्वसामान्यांपर्यंत वेळीच ही गोष्ट पोहोचली मित्रांनो. सर्वसामान्य मतदार जागृत झाला की अरे बाप, हे जर उरावर बसले तर अराजक निर्माण होईल या राज्यामध्ये, आणि एक गठ्ठा मतदान महायुतीला झालं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी परत पंतप्रधान बनावेत यासाठी बिनशर्त पाठिंबा दिला. त्याची उबाठा गटाकडून बिनशर्त पाठिंबा अशी घाणेरडी खिल्ली उडवण्यात आली होती. असो, तो वेगळा मुद्दा आहे, त्याच्यावर अनेक व्हिडिओज आपले बनवून झालेले आहेत. मात्र हीच गोष्ट विधानसभा निवडणुकीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आडवी आली का? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे राजसाहेब ठाकरे यांनी निवडणुका होण्यापूर्वीच एक भाकीत करून टाकलं की मुख्यमंत्री तर भाजपचाच होणार आहे. मग कदाचित लोकांनी असा विचार केला का की जर राजसाहेब स्वतः म्हणताय की मुख्यमंत्री हा आता भाजपचा होणार आहे, मग कशालाच करायचं यांना मतदान, भाजपलाच मतदान करूया ना. कदाचित तसंही झालं, म्हणूनच भारतीय जनता पक्षाचे न भूतो न भविष्यती 132 उमेदवार निवडून आले हो. राजसाहेब ठाकरे यांनी एक मुद्दा उपस्थित केला स्वतःच्या भाषणामध्ये, तो म्हणजे असा आहे की राजू पाटील यांना स्वतःच्या गावामध्ये एक मत सुद्धा पडलेलं नाहीये. 1400 मतदान आहे, या 1400 मतदानापैकी एक मत देखील राजू पाटील यांना पडलं नाही. असू शकतं, होऊ शकतं. अनेकदा आपल्या कुटुंबातले सदस्य, आपले घरचेच, आपले भाऊ बंधू, मामा मामी, मावशी, काका काकू हे सुद्धा अनेकदा आपल्याला मतदान करत नाहीत, म्हणजे आपल्या बाजूने नसतात, आपल्या मताचे नसतात, आपल्या विचारांचे नसतात. तेव्हा राजीव पाटील यांना त्यांच्या गावामध्ये एकही मत पडलं नाही, यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही असं आम्हाला तरी किमान वाटतं. आणि राजसाहेब ठाकरे जे स्वतः एवढे टेक्नोसॅव्ही आहे, जे आपल्या कार्यकर्त्यांना म्हणतात की आता तुम्ही सुद्धा टेक्नॉलॉजीचा वापर करा, टेक्नॉलॉजीचा वापर करून आपला पक्ष वाढवा, आपल्या पक्षाचे विचार टेक्नॉलॉजीचा वापर करत, सोशल मीडिया हँडल्सचा वापर करत लोकांपर्यंत पोहोचवा, घराघरांपर्यंत आपल्या पक्षाची विचारसरणी आणि आपल्या पक्षाचं कार्य पोहोचवा, असं जर raj thackeray स्वतः म्हणतायत तर मग इतका टेक्नोसेवी असलेला माणूस हा स्वतः EVM वर जेव्हा शंका घ्यायला लागतो तेव्हा मग परत थोडंसं वाईट वाटायला सुरुवात होते की राजसाहेब तुमच्याकडून ही अपेक्षा नाही आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मतदान झालेलं आहे, मात्र ते विजयश्री खेचून आणण्या इतकं झालेलं नाहीये आणि ते या अगोदर सुद्धा झालेलं नाहीये. जेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे 13 आमदार निवडून आलेले होते तेव्हाची टक्केवारी जी होती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मतदानाची, ती टक्केवारी आजतागायत 18 वर्षांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कधी गाठता आली हो किंवा कुठल्या निवडणुकीमध्ये गाठता आलेली आहे? एकाही नाही. मग इथे कमी कोण पडतंय? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते कमी पडत आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वे सर्वाच कमी पडत आहे? वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावर सुद्धा असं बोललं जायचं की बाळासाहेब ठाकरे यांच्या सभांना गर्दी मात्र प्रचंड होते, पण त्या गर्दीचं रूपांतर मतांमध्ये होत नाही. आणि असाच काहीसा प्रकार राजसाहेब ठाकरे यांच्या बाबतीतही आपण बघितलेला आहे. सभांना गर्दी प्रचंड, मात्र त्याचं मतांमध्ये रूपांतर होत आहे का? अजिबात नाही. आता राजसाहेब ठाकरे यांनी पक्षातली ही मरगळ पुन्हा झटकून टाकण्याचा एक संदेश आपल्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना दिलेला आहे. राजसाहेब ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की हे सगळं जे काही घडलेलं आहे मनावर घेऊ नका, आपल्याला मतदान झालेलं आहे, इथून पुढे नव्यानं कामाला लागा. बरं, प्रत्येक निवडणुकीनंतर राजसाहेब ठाकरे समोर येऊन असं म्हणतात की नव्याने कामाला लागा. नव्याने कामाला लागा म्हणजे नेमकं काय करायचं आता कार्यकर्त्यांनी, याचा काही कृती आराखडा आहे की नाही? बरं, आता राजसाहेब ठाकरे यांनी सांगितलेलं आहे की पक्षातर्फे लवकरच सगळ्यांसाठीची आचारसंहिता आम्ही जाहीर करणार आहोत. कार्यकर्त्यांसाठी काय आचारसंहिता आहे, प्रवक्त्यांसाठी काय, नेत्यांसाठी काय आहे. आता यांच्याकडे आमदार खासदार तर नाही का, नाहीतर त्यांच्यासाठी सुद्धा वेगळी आचारसंहिता असती. आता ही आचारसंहिता म्हणजे नेमकं काय, काय करायचं यांनी, अपेक्षित काय आहे? आतापर्यंत पक्षानं केलेलं कार्य जर आपले कार्यकर्ते सक्षमपणे लोकांमध्ये जाऊन मांडू शकत नाहीयेत तर यामध्ये कुठेतरी आपण कमी पडतोय आणि का कमी पडतोय हे यांचे वरिष्ठ कधी लक्षात घेणार आहेत का? जो आरोप राजसाहेब ठाकरे यांनी शिवसेना सोडत असताना केलेला होता की माझं भांडण माझ्या विठ्ठलाशी नाहीये, मात्र त्याच्या अवतीभोवती असलेल्या बडव्यांशी आहे, असाच काहीसा प्रकार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये होतोय का? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्याच काही कार्यकर्त्यांशी आमचा संवाद झाला, त्यापैकी अनेक जणांचं म्हणणं असं आहे की आम्हाला पोचूच दिलं जात नाहीये, राज साहेबांपर्यंत आमचं म्हणणंच पोचू दिलं जात नाहीये, आमची भेटच होत नाहीये. ज्याप्रमाणे शिवसेनेमध्ये sanjay raut, अनिल परब, अनिल देसाई आणि तो नार्वेकर, मिलिंद नार्वेकर हे जसं कोंडाळ बनलेलं आहे, तसंच एक कोंडाळं राजगडावर सुद्धा आहे, म्हणजेच राजसाहेब ठाकरे यांच्या अवतीभोवती सुद्धा असं कोंडाळं निर्माण झालेलं आहे. या कोंडाळ्यांचे सर्वेसर्वा किंवा प्रमुख बाळा नांदगावकर आहेत असं अनेक जण बोलतात. या आरोपांमध्ये किती सत्य आहे, किती तथ्य आहे हे आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सैनिकच सांगू शकतील. मात्र अंतर्गत कुजबूज अशी आहे जी अनेकदा कानावर पडते आणि म्हणूनच या विषयावर बोलावंसं वाटतंय मित्रांनो की खरंच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये सुद्धा raj thackeray नावाच्या विठ्ठलाला बडव्यांनी घेराव घातलेला आहे का आणि याच बडव्यांमुळे राजसाहेब ठाकरे या विठ्ठलाचा पराभव झालेला आहे का? राजसाहेब ठाकरे हे खरंच एक कणखर नेतृत्व आहे, सक्षम नेतृत्व आहे. राजसाहेब ठाकरे जे मुद्दे उपस्थित करतात ते खरंच विचाराधीन आहे. राजसाहेब ठाकरे कधीच फालतू मुद्दे उकरून काढत नाही. raj thackeray अगदी मर्मावर घाव घालतात. पण मात्र मग राजसाहेबांची ही जी विचारसरणी आहे ही पुढे नेण्यामध्ये त्यांचे कार्यकर्ते कमी पडतायत का? त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये फळी निर्माण होत नाहीये का? म्हणजे जशी एखाद्या पक्षामध्ये फळी असते की पहिली फळी, दुसरी फळी, तिसरी फळी, चौथी फळी, प्रत्येक फळीला वेगवेगळी कामं वाटून दिलेली असतात की तुम्ही हे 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 करा. ज्याप्रमाणे भारतीय जनता पक्ष काम करत सुटलेला आहे, गेल्या अनेक वर्षांपासून त्यांची एक स्ट्रॅटेजी ठरलेली आहे, कोणी कुठलं काम करायचं हे वाटून घेण्यात आलेलं आहे आणि तो व्यक्ती तेच काम करतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये याच गोष्टीचा नेमका अभाव आहे का? फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणूनच नाही तर शिवसेनेमध्ये सुद्धा ह्या गोष्टीचा अभाव आहे, काँग्रेसमध्ये सुद्धा ह्या गोष्टीचा अभाव आहे आणि म्हणूनच बूथवर हे लोक कमी पडत आहेत. निवडणुकांमध्ये लोकांना घरातून बाहेर काढून मतदान करायला भाग पाडणे यामध्ये हे सगळे पक्ष कमी पडत आहेत आणि म्हणून EVM वर खापर फोडलं जात आहे, जिथे भारतीय जनता पक्ष आपल्या हक्काच्या मतदारांना घराबाहेर काढून मतदान करण्यासाठी भाग पाडतो आणि म्हणून भारतीय जनता पक्षाचा विजय होतो. ज्या दिवशी ही गोष्ट महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात येईल की आपले हक्काचे जे मतदार आहे आपण त्यांना घरी बसू द्यायचं नाही, मतदानाच्या दिवशी आपण त्यांच्या दारात उभं राहायचं, त्यांचा हात धरायचा, त्यांना मतदान केंद्रावर घेऊन जायचं आणि मतदान करायला लावायचं. ही बूथ मॅनेजमेंट जोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सोन्याचे दिवस येतील असं काही वाटत नाहीये. मित्रांनो, या सगळ्या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे एक सक्षम पक्ष म्हणून या महाराष्ट्रामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. मराठी माणसाचा आवाज हा बुलंद व्हावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची महाराष्ट्राला गरज आहे. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये सुद्धा काही मूलभूत गरज होणं अत्यंत गरजेचं आहे. त्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उत्कर्ष होणे नाही या निष्कर्षापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. तुमचा काय निष्कर्ष आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच मांडू शकता. यामध्ये आम्हाला कुठेही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कुठल्याही कार्यकर्त्याला किंवा पदाधिकाऱ्याला दुखावण्याचा अजिबातच हेतू नाहीये किंवा उद्देश नाहीये. मात्र आम्ही जे बोलतोय ते कळकळी पोटीच बोलत आहोत की महाराष्ट्राला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची खरंच गरज आहे. तेव्हा या सगळ्या कार्यकर्त्यांना, या पदाधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की बाबा हो, आता किमान BMCच्या निवडणुकांमध्ये तरी राजसाहेब ठाकरे यांनी जे निर्देश दिलेले आहेत त्याचं काटेकोर पालन करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पुनरुज्जीवित करण्यासाठी अटीतटीचा संघर्ष करा, एवढीच आम्ही विनंती करू शकतो, प्रार्थना करू शकतो. बाकी जे करायचं आहे ते मनसैनिक तर करणारच आहेत. शुभेच्छा आहेत. इथून पुढे सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला भरपूर चांगले दिवस यावोत हीच त्या प्रभू श्रीरामाच्या चरणी प्रार्थना. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी जेव्हा शिवसेना सुरू केली तेव्हा सुरुवातीला त्यांना देखील अपयश बघावं लागलेलं आहे. मात्र आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला काळाचा विचार जर केला तर जरा जास्तच अपयश बघावं लागतंय आणि जरा जास्तच संघर्ष करावा लागतो. यांचा हा संघर्ष लवकर संपो, यांना लवकरच यश मिळो एवढीच त्या प्रभू श्री रामाच्या चरणी प्रार्थना आहे. मित्रांनो, त्याचं कारण असं आहे की मराठी माणसाचा आवाज उठवणारा आणि हिंदुत्वाचा नारा बळकट करणारा महाराष्ट्र नवनिर्माण सेना यासारखा एक पक्ष महाराष्ट्रात असणं खरंच गरजेचं आहे. भविष्यामध्ये हा कदाचित सक्षम विरोधी पक्ष म्हणून सुद्धा उभारीस येऊ शकतो आणि जर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून उभारीस आला तरी त्यामध्ये आनंदच आहे. आपलीच माणसं आहे, आपलीच भावंड आहे. तेव्हा महाराष्ट्राच्या भल्यासाठी जर एखादी गोष्ट होणार असेल तर ती निश्चितच व्हावी हीच त्या प्रभू श्री रामाच्या चरणी प्रार्थना. बाकी या सगळ्या बाबतीत तुमचं काय मत आहे, राजसाहेब ठाकरे यांच्या भाषणावर तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये मोकळ्या मनानं व्यक्त व्हा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं हेच मूळ पवित्र रामभजन ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ पवित्र रामभजन ऐकवा, एवढीच कळकळीची विनंती आहे. कारण आपला धर्म, संस्कार, संस्कृती आणि नीती आपणच पुढच्या पिढीला द्यायला पाहिजे, इतर कोणीही येणार नाही. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणासह हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवरचे आमचे सर्व व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या अर्थार्जनाच्या आणि रोजगाराच्या नव्या नव्या योजना धडाडीने राबवता येतील. आर्थिक पाठबळ असल्याशिवाय काही गोष्टी करता येऊ शकत नाही.
पैसाच सगळं काही नाही आहे, मात्र बऱ्याचशा गोष्टी करण्यासाठी पैसा गरजेचा असतो. म्हणूनच नम्र विनंती आहे की प्रपंच परिवाराचे सदस्य व्हा. प्रपंच परिवार वाढवण्यासाठी आणि प्रपंच परिवारातील आपल्याच हिंदू माता बंधू भगिनी यांचा उत्कर्ष होण्यासाठी आमच्या या मोहिमेमध्ये सहकार्य असू द्या, आशीर्वाद असू द्या, पाठिंबा असू द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.